उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर बंधूनो, भगिनीनो, माय बहिणीनो, तरुण मित्रांनो, बाळासाहेब देसाई म्हणून ज्यांच्या आजोबांनी महाराष्ट्र गाजवला, यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या सावलीत भक्कम असं बळ दिलं, स्वतःच्या वचनपूर्तीचं राजकारण महाराष्ट्राला दाखवलं. आता देखील एखादा मंत्री चुकला तर बाळासाहेब देसाईंची आठवण करून बाळासाहेब देसाई सारखं वागा असं आजही बजावणारी म्हण महाराष्ट्राच्या मराठी मुलखात आहे. मित्रांनो, आज अण्णाभाऊंचा पुतळा मराठी मुलखात या ठिकाणी बसला हे तुमच्या माझ्या वैभवाचा दिवस आहे. आज हा सगळ्यांच्याच हिताचा सरळ सरळ समाजात अति पुढारलेला आणि अति मागासलेला असे दोन भाग पडलेले आहेत. त्याच्यामध्ये मातंग समाज हा मागासलेल्या भागात येतोय. अशा परिस्थितीत या समाजाला ताकद देण्याचं काम या युती सरकारनं मनापासून केलेलं आहे. अण्णाभाऊंनी आपल्या आयुष्यामध्ये प्रचंड अशा प्रकारचं शारदेच्या दरबारात मानाचा मुजरा करण्याचा एक उत्तम अशा प्रकारच्या कारकिर्दीचा काळ, मराठी मनाच्या कानामनाला वेड लावणारं सामर्थ्य अण्णांच्या प्रतिभेनं लोकांना दिलं. अशा परिस्थितीत अण्णांनी तारा, चंद्रा, फकीरा, वारणेचा वाघ, वारणेच्या खोऱ्यात, रानसई, धुंद, डोळे मोडीत राजा चाले, दूध गंगा यासारख्या, माकडीचा माळ, इनामदाराची घोडी यासारख्या सर्व प्रकारच्या कादंबऱ्या अण्णाभाऊंनी 40 कादंबऱ्या महाराष्ट्राला दिल्या. या कादंबऱ्याच्या बद्दल प्रल्हाद केशव अत्रे, पु ल देशपांडे, विष्णू सखाराम खांडेकर या तिघांनीही अण्णांच्या कादंबऱ्या डोक्यावर घेण्याचा कृतार्थ गौरवाचा विषय सांगलीच्या साहित्य संमेलनातून सांगितला. मित्रांनो, दांडाळ पवाळ इरायला लागलंय ही आपल्या समाजाची भाषा अण्णांनी कादंबरीत जर आणली असेल तर ती फक्त अण्णांच्या साहित्यात आहे. गोबूळ का हिकवलं, खारपे का शेगवले, दांडाळांनी अन्याय का केला, रेगाळ्यांनी आपल्याला का त्रास दिला, झुमान्यानं आपलं वाटोळं का केलं, करपट्टी दुतवण्याचं कारस्थान कुठून सुरू झालं, सोमानी कुण्या टिकली असताना सोमारी कुड्यात ठिकली असताना तांदळाला गवण्यानं हिडकलं पाहिजे, तरच महाराष्ट्राचं राजकारण आपण नीटपणानं करू शकतो. आपल्या पोरांची, आपल्या समाजातल्या अधिकाऱ्याची विकासाची जी उंची मोजली जाते ती IASच्या फूटपट्टीनं मोजली जाते, बॅरिस्टरच्या फूटपट्टीनं मोजली जाते. थोरल्या भावाकडे आज 50 IAS उभे आहेत, त्याची ईर्ष्या करा. या सगळ्या सवलती मागत असताना सवलतीच्या नळाखाली लावलेली घागर धडकी आहे का, चांगली आहे का, याच्याबद्दलचा देखील विचार मनात राहू द्या. नुसतं सवलतीचं बोलून चालत नाही. कष्टानं बाबासाहेबाचं नाव घेऊन बाबासाहेबाच्या पोशाखाची नक्कल करून चालत नाही. बाबासाहेबाच्या फोटो खाली लिहिलेल्या डिग्रीचं अनुकरण करणं हे खरं काम आहे. अशा परिस्थितीत आपण हे सगळं करावं. माझ्यासारखा नेता समाजाचं नाव सांगून मला कुठल्या महामंडळावर घेता असं बोलणाऱ्या माणसाला दारात उभा करू नका. तुमच्या कर्तृत्वानं मोठा व्हा. हिरवा टाकून धार काढायला शिका. माजलेल्या मस्तवाल हाल्याला वकील होऊन काळा कोट अंगावर घालून व्यसन घालण्याची ताकद तुमच्या मनगटात येऊ द्या, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं आपल्या समोर व्यक्त करतो. आणि शेवटी इथं जमलेल्या रस्त्यावर भरून माणसं आहेत, मंडपात भरून माणसं आहेत, गवाले गायकवाड या जोडीनं झाड सावलीचं नातं तयार करून संपूर्ण समाजाला जागृत करण्याचं काम केलेलं आहे. पाया पडून तुम्हा सगळ्यांचं आभार मानतो. समाजात दारू सारखं विघ्न येऊ देऊ नका अशी हात जोडून विनंती करतो. आणि दारू पिऊन जर पुढारी मार्गदर्शन करायला लागला तर त्याचं जोड्याने स्वागत करा, त्याच्याबद्दलचा विचार मनात घ्या. मला साहेबांनी 2 मिनिटं बोलायला दिले होते, म्हणून मी जास्त बोलणं म्हणजे एकादशी नंतर जेवल्यासारखं होईल. आता मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, बाईमधली आई ज्याला कळली, बाईमधली आई ज्याला कळली तो जिजाऊचा शिवबा झाला.
ज्याला बाईमधली बहीण कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला बाईमधली प्रेयसी कळली, ज्याला बाईमधली पत्नी कळली, तो सीतेचा राम झाला. या पद्धतीचा विचार समाजात रुजवत असताना ज्यांनी मुंबई गाठली त्यांचं कल्याण झालं. आपण झाडलोट करीत राहिलो, पाटील देशमुखाचा वाडा आपण सांभाळत राहिलो, त्यामुळं आपलं नुकसान झालेलं आहे. गिराईक बघून पुडी बांधायला शिका, असे पाया पडून विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर.